नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत प्रगती मोटर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकारचे सेकंड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. तर आपण सुरुवात करणार आहोत महिंद्रा जिओ 305 DI या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल 2022चे आहे. 28 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. अतिशय फुल कंडिशनमध्ये असा ट्रॅक्टर आहे. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केलेला आहे ह्या ट्रॅक्टरला. फोर व्हील ड्राय कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टर साईड गिअरमध्ये येतो. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 8.3-24चा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायरची नक्षी पाहून घ्या कशी आहे ते. तर महिंद्रा जिओ 305 DI हे मॉडेल 2022चे आहे. 28 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. फोर व्हील ड्राय कॅटेगरीमध्ये हा ट्रॅक्टर आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 4,50,000 रुपये. किंमत आहे 4,50,000 रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, जॉन डिअर 3036 EN. हे मॉडेल 2022चे आहे. 36 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर फक्त 200 तास चाललेला आहे. फोर व्हील ड्राय कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. आपण समोर बाजूत पाहू शकता, समोर बाजूत मजबूत असा बंपर आहे. तसेच समोर टायरचे नक्षे पाहून घ्या. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्या बाजून दाखवतो कसा आहे तो. हा ट्रॅक्टर फक्त 200 तास चाललेला आहे. ट्रॅक्टरचे चारही टायर MRFचे आहेत. याही टायरचे नक्षे पाहून घ्या. मागील टायर 9.5-24 आहे. ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय गुड कंडिशनमध्ये असा ट्रॅक्टर आहे. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या.
तर जॉन डिअर 3036 EN हे मॉडेल 2022चे आहे. 36 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर फक्त 200 तास चाललेला आहे. ट्रॅक्टरचे चारही टायर MRFचे आहेत. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 6 लाख रुपये. किंमत आहे 6 लाख रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढे ट्रॅक्टर पाहू शकता, फार्म ट्रॅक ॲटम 26. हे मॉडेल 2022चे आहे. 26 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर फक्त 200 तास चाललेला आहे. फोर व्हील ड्राय कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. तसेच याही टायरचे नक्षे पाहून घ्या. ट्रॅक्टरचे चारही टायर MRFचे आहेत. फार्म ट्रॅक ॲटम 26 साईड गिअरमध्ये हा ट्रॅक्टर येतो. तसेच पुढील टायरचीही नक्षे पाहून घ्या. तर फार्म ट्रॅक ॲटम 26 हे मॉडेल 2022चे आहे. 26 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर फक्त 200 तास चाललेला आहे. फोर व्हील ड्राय कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 4 लाख रुपये. किंमत आहे 4 लाख रुपये. सोनालिका गार्डन ट्रॅक DI 26 आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता. हे मॉडेल 2017चे आहे. 26 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ट्रॅक्टरला समोर बाजूत मजबूत असं वेट आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागच्याही बाजूने ट्रॅक्टर पाहून घ्या कसा आहे तो. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजूने दाखवतो. सोनालिका गार्डन ट्रॅक DI 26 याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. फोर व्हील ड्राईव्ह कॅटेगरीमध्ये हा ट्रॅक्टर आहे. तर सोनालिका गार्डन ट्रॅक DI 26 हे मॉडेल 2017चे आहे. 26 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. फोर व्हील ड्राईव्ह कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 2,20,000 रुपये. किंमत आहे 2,20,000 रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरची किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढे ट्रॅक्टर पाहू शकता. सोनालिका गार्डन ट्रॅक DI 22 हे मॉडेल 2021चे आहे. 22 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे.
फोर व्हील ड्राईव्ह कॅटेगरीमध्ये हा ट्रॅक्टर आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पहा, तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. फोर व्हील ड्राईव्ह कॅटेगरीमध्ये हा ट्रॅक्टर आहे. तर सोनालिका गार्डन ट्रॅक DI 22 हे मॉडेल 2021चे आहे. 22 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 2,25,000 रुपये. किंमत आहे 2,25,000 रुपये. तर ही व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, कुबोटा B 2441 हे मॉडेल 2022चे आहे. 24 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. फोर व्हील ड्राईव्ह कॅटेगरीमध्ये हा ट्रॅक्टर आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. ट्रॅक्टरचे चारही टायर MRFचे आहेत. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. साईड गिअरमध्ये हा ट्रॅक्टर आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर कुबोटा B 2441 हे मॉडेल 2022चे आहे. 24 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 4,50,000 रुपये. किंमत आहे 4,50,000 रुपये. याही ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, मेस्सी फर्ग्युसन 5118 हे मॉडेल 2022चे आहे. 18 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायर पाहू शकता. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केला असा हा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या.
ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे. तर मॅसी फर्ग्युसन 5118 हे मॉडेल 2022चे आहे. 18 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 2,40,000 रुपये. किंमत आहे 2,40,000 रुपये. याही ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. VST शक्ती MT 270 हे मॉडेल 2022चे आहे. 27 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षी पाहू शकता. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजूने दाखवतो. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे. तर VST शक्ती MT 270 हे मॉडेल 2022चे आहे. 27 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. फोर व्हील ड्राय कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 4 लाख रुपये. किंमत आहे 4 लाख रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता. VST शक्ती MT 270 हे मॉडेल 2022चे आहे. 27 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षी पाहू शकता. फोर व्हील ड्राय कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. ट्रॅक्टर फुल कंडिशनमध्ये आहे. ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. ट्रॅक्टर तुम्ही ह्याही बाजूने पाहून घ्या. तर VST शक्ती MT 270 हे मॉडेल 2022चे आहे. 27 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 4 लाख रुपये. किंमत आहे 4 लाख रुपये. तर ही व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता. महिंद्रा जिओ 245 DI हे मॉडेल 2020चे आहे. 24 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षी पाहू शकता. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. साईड गिअरमध्ये ट्रॅक्टर येतो. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजूने दाखवतो कसा आहे तो. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या.
तर महिंद्रा जिओ 245 DI हे मॉडेल 2020चे आहे. 24 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. फोर व्हील ड्राईव्ह कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 3,60,000 रुपये. किंमत आहे 3,60,000 रुपये. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले, हे सर्व ट्रॅक्टर प्रगती मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्यावर आपण कॉल करून ह्या ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. हे सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.